नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे माझी प्रत्येक ब्राह्मण समाजातल्या प्रत्येक ब्राह्मणाला ही विनंती आहे की ही वेळ आहे की आपण सगळ्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मागे खंबीरपणाने पाय रोवून उभं राहिलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय आपण लाखाचे मोर्चे वगैरे असे काही काढायचे नाहीत, काय काढू आपण काढणार पण नाहीत, कारण तेवढे आपण हे आहोत. पण देवेंद्र फडणवीसच्या मागे आपले काहीही मतभेद असले तरी आपण त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे. मी काही लोकांशी हा विष हा विषय घ्यायच्या आधी मी काही लोकांशी बोललो होतो. काही लोकांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी ब्राह्मणांसाठी काय केलं आहे, मुख्यमंत्री त्यांनीच मराठा आरक्षण दिलं वगैरे वगैरे. जे काही राजकारण आहे ते राजकारण काय, मला एक दोघं लोकांनी सांगितलं की त्यांनी असं हे झालं आहे, म्हणजे त्यांचे काही वैयक्तिक हे असतील, मला माहीत नाही. पण माझं म्हणणं आहे की जे काही असेल ते सगळं सोडून आपण ही वेळ आहे ही की आपण देवेंद्र फडणवीसच्या मागे उभं राहायला पाहिजे. एक तर देवेंद्र फडणवीसांनी फार मोठं आपलं काही नुकसान केलं आहे वगैरे मला तसं माहीत नाही. हां, आपली कामं त्यांनी काही केली नसतील वगैरे किंवा दुर्लक्ष केलं असेल ते त्यांच्या राजकारणामुळे वगैरे असेल, तो एक भाग वेगळा. पण ऑन the hole या सगळ्यांमध्ये गव्हर्नर्सच्या बाबतीत आणि बाकी सगळ्याच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस हे उजवे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज देवेंद्र फडणवीसना मराठा आरक्षण म्हणून टार्गेट केलं जातं आहे, ओबीसी लोकं त्यांना टार्गेट करतायत. म्हणजे वास्तविक त्यांचं म्हणजे कोणीच कोणाचं हे नाही. ओबीसी लोकांनी ठीक आहे देवेंद्र फडणवीसना टार्गेट कर केलं तर देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं तर आजपर्यंत जे जे काही म सरकार होतं किंवा मुख्यमंत्री होते त्यांनी ओबीसींना काय दिलं? आणि आज देवेंद्र फडणवीस वास्तविक ब्राह्मणांच्या विरुद्ध जाऊन त्यांनी टिकणारं आरक्षण दिलं, जे शरद पवार शरद पवारांनी टिकू दिलं नाही काय. आणि आज फक्त यांना तो ब्राह्मण आहे म्हणून यांना तो मुख्यमंत्री म्हणून नको आहे. आलं का लक्षात? दुसरं तिसरं काही नाही. आणि यावेळीस आपण आपल्या माणसामागे उभं राहायला पाहिजे, हे माझं एक प्रामाणिक मत आहे. बऱ्याच लोकांना हे पटेल नाही पटेल मला माहीत नाही, कारण आपण फार विद्वान असतो काय, आपल्याला याच्यात काय करायचं आणि याच्यात का पडायचं वगैरे. पण ही आज एकी दाखवायची आपली वेळ आहे, ही एकी दाखवायची आप आपल्याला आता हे आहे. आणि ह्या याच्यामध्ये निदान तुम्ही त्याला काय म्हणतात त्याला तुम्ही त्याला त्याच्या पाठीशी म्हणजे अगदी तु आमचा तुला पाठिंबा आहे असं जरी नाही म्हणलं तरी त्याच्यावर टीका करू नका. जी टीका अस्त्र असतील ती सध्या खिशात ठेवा तुमच्या काय. तर त्याप्रमाणे म्हणजे जसं तुमच्या उद्धव ठाकरेंचे आमदार किंवा मंत्री पूर्वी दोन हजार चौदा ते एकोणीस कधी खिशातला राजीनामा काढला नाही, पण आमच्या खिशात राजीनामा आहे म्हणून, तर त्या त्याच प्रकारे आपणसुद्धा आत्ता कुठलाही विरोध देवेंद्र फडणवीसांना करावा नाही. आणखीन देवेंद्र आणखीन जित जिथे जमेल तिथे तिथे त्या त्या मार्गाने देवेंद्र फडणवीस यांना सपोर्ट करायचा प्रयत्न करावा. काय आणि अगदी तुम्हाला तुम तुमची काही वैयक्तिक काही कारणं असतील किंवा हे असेल, उघडपणे तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही गप्प बसावं. काय कारण आज आपल्याला हे मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस फडणवीसांना त्यांच्या मेरिटवर मिळालेलं आहे. त्यांनी कुठलंही गट गटातटाचं राजकारण केलेलं नाही आहे. त्यांनी जे राजकारण केलेलं आहे त्याला म्हणजे जे शिवसेनेला फोडलं किंवा अजितदादाला फोडलं वगैरे हा राजकारणाचा भाग आहे. आणखीन त्याला वरनं त्यांना नरेंद्र मोदी किंवा ह्या संघाचा वगैरे सपोर्ट असल्याशिवाय त्यांनी तो केलेला भाग नाही आहे. आणि तो राजकारण आणि ते राजकारणात हे चालतं, जे शरद पवारांनी आजपर्यंत तेच केलं काय, पण शरद पवारांपेक्षा हे राजकारण चांगलं करतात. शरद पवारांनी मुख्यमंत्री असताना काय काय दिवे लावले आणि कुठले कुठले दिवे विझवले हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काय. आणि त्यामुळे आज सगळ्यांना खुपतोय तो हा ब्राह्मण मुख्यमंत्री ख खुपतोय. त्यामुळे आज माझी प्रत्येक ब्राह्मण समाजातल्या माणसाला ही विनंती आहे, ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ बनवतोय म्हणून मी ब्राह्मण म्हणतोय, नाहीतर प्रत्येक सुशिक्षित माणसाला आणि चांगल्या माणसाला त्यांनी हे करायचं असेल तर त्यांनी देवेंद्र फडणवीसच्या मागे उभं राहायला पाहिजे. आणि नुसतं आपणच नाही, आपण उभं राहून आपल्याबरोबर दहा इतर लोकांनासुद्धा त्याच्याबरोबर त्याच्यामागे उभं करायला पाहिजे. आणखीन ही we should so show our solidarity towards Devendra Fadnavis. आणि मला म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत की सगळ्यांना काही लोकांना खटकतात वगैरे, पण आज ही आपल्याला वेळ आलेली आहे. ज्या प प्रकारे ते जरांगे त्यांच्यावर टीका करतायत, मनोज जरांगे, आणि ह्या सगळ्यांना पटतंय की हे आरक्षण मिळणार नाही आहे आणि जरांगे चुकीचं काम करतायत, पण केवळ हा ब्राह्मण मुख्यमंत्री नको याची फजिती व्हावी म्हणून हे सगळे विरोधक एक झालेले आहेत. आणखीन ते जरांगेला जर जरांगेला एकदम गप्प बसतायत आणि वेळ आली तर जरांगेला ते सपोर्टच करतायत, वेगवेगळ्या मार्गाने ते गव जरांगेंना सपोर्ट करतायत. ज्या महादेव जानकरांना दोनदा तिकीट दिलं किंवा हे ते पडले, ते पडले त्यांच्या कर्तृत्वामुळे पडलेले आहेत, त्याच्यात भाजपचा काही कुठे रोल नाही आहे. हे दोन हजार चौदा साली भाजपच्या तिकिटावर ते उभे राहिले असते तर ते खासदार म्हणून आणि जायंट किलर म्हणून मंत्री झाले असते दिल्लीत. असो तो भा जानकरांचा वैयक्तिक विषय, त्याच्यावर मला बोलायचं नाही आहे. तो क त्याच्यावर कधीतरी आपण परखड सत्तेवर वेगळा व्हिडिओ करू. पण आज ही काळाची गरज आहे की आपण देवेंद्र फडणवीसच्या मागे उभं राहायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.